आउच. ए डकले,
का नाही इथे झालाय. चल चल अक्षरा उडशी आता रे उग.
ए बोलवली का नाही ती टकली करताना? मला ब्लॉग मध्ये घ्यायचं होता.
तुम्ही कुठे होत्या?
दिल में बैठ के बोले हमारे तब किसी के हाथ ना रे, हमें देखा पूतना गाने मोटी चैन य चल रे सुजय दादा य. नाही आम्ही बोललो. So hey guys, this is next day आणि आज सकाळीचे वाजले किती बघू तुझ्या वॉच फाईव्ह आणि आम्हाला जायचं होतं सकाळच्या पाचच्या आरतीला वरती, पण आम्ही रेडीच नाही झालो तवर आणि पाऊस पण जाम पडतं इथं.
सुजलकडे झोप.
सो आम्ही येता येता शंभर टक्के भिजणार आहोत आणि आम्हाला भिजायचंच आहे. सो येस, मॅचिंग सेंटर माझा पण आहे, पण मी नंतर घालणार आहे. मी माझा फुल लुक नंतर दाखवील. रानताईचा पण मॅचिंग आहे, माझ्या मम्मीचा पण मॅचिंग आहे, सोनताईकडे पण आहे असा सेम, माझ्याकडे पण आहे, पण आम्ही नंतर घालणार आहोत. नाही येस, सध्या आम्ही मॅचिंग आहोत.
सध्या आम्ही मॅचिंग आहोत.
आणि वृष्णीचा तुझ्या कलरशी मॅचिंग आहे का तर असा तरी
काय नाही वाईट ना तिचं बाळा.
आंबे सोड. सो येस, मी साडीचा शिवलाय. सो चला मी माझा फुल लुक दाखवते. त्याच्या आधी असा बघा, बघू ना, बघू बघू हात दाखव. इथं पण सगळी झोपले, आत्या उठले. हे बघा अंडू
मुन्ना
तिथं तिचा मेन आहे, ती झोपले अजून, म्हणजे तिला आम्ही उठवलीच नाही कारण आमचाच आवरला नव्हता. भाऊ
तू ए शारदा मावशी, तू इकडे येतो एक मिनिट.
ही बघा बाहेर झोपलेली माणसं. मामा मामा पप्पा, बाळा, सुजयदादा, आकाशदादा, नील. नीलचा फादर किधर आहे? आंघोळ करते. ए मामा, ए मामा, मामा, मामाला वृष्णीचा मामा. वृष्णी झोपले अजून.
सो आता आम्ही जाऊ वरती, लगेच नाही, अजून वृष्णी उठायची आहे.
टाइम आहे रे बाबा जायला.
गाईज, वृष्णी आमची उठलेली आहे आणि आता तिची आंघोळ घालायची आहे उठण्याने. बिचारीला फायनली उठली का?
फायनली उठली, फायनली उठली.
कधीपासून तिला उठवतो आम्ही, ती उठतच नव्हती. आहे टकले, आज मॅडमची टकली होणार आहे. तू वाली व्हिडिओ करायची.
अरे गार वाटते तिला. गेलो जरा.
चला चलो चलो, इसको नेला और
साले मिळून मारता.
ना. कुठला आहे? पूर्व पश्चिम, यो नॉर्थ आहे.
पूर्व इकडे आहे.
ती बसली त्या ह्याच्यानी बघा ना, बरोबर आहे ना?
बरोबर बसली.
ए रडली र रडली र. प्रकारे आता चालल्या वृष्णीची आंघोळ. अंग पुसत ती हात पुसून मोकली होतात. सपली सोन्याची रे, सपली सोन्याची, सपली सोन्याची. ए मुन्ना भाई ना क्या हो गया क्या? हाँ पेट खाली है.
नहीं हो गया कुछ नहीं, पेट खाली. पंखा बंद कर, पंखा बंद कर.
चलो ए ही रानताईला दे, परत माझ्याकच राहील ती.
खाऊ खाऊ या.
पगार काय तर हिरा रे तुला मला पगार काय तर हिरा हिरा तीनशे न साठून ग ते ड्रायव्हर बाबा.
आम्ही आलो इथं खाली, खालच्या मंदिराच्या इथं पायथ्याशी इथं. सो आता आम्ही इथं जाऊ, पाया पडू. जायचंय का आपण? हा मैं इथं पण नाही जायचं आपण, मग चला ना.
किती तरी
आम्ही थांबलो इथं, स्वतः जाऊ आतमध्ये. ए छत्री तिकडे घ्या. आई श्री आई एकवीरा देवी शक्तीपीठ पायथा मंदिर वेहेरगाव. सो चला जाऊ.
चढणार आहे.
सो गाईज आता पायरीच्या इथं पूजा चाललंय.
तुझी मम्मी आलशी आहे ना, लागलं
ही बघा आमची वृष्णी. वृष्णी ए वृष्णी टाकली.
चपला काढायला लागतील. कुठं? मी पण काढणार आहे. अरे इथं हो, चुप, तू घाल तुझी. तर गाईज, आता आम्ही चालायला सुरुवात केली आहे आणि सुरुवात केल्या केल्या जमली. आता कुठं? इथंच आहे. खाली दाखव म्हणजे समजेल आत्ताशी आम्ही कुठं आहे.
जवळच आहेत आम्ही अजून. अजून आम्हाला खूप मोठा पल्ला घाट. Just begin.
So guys, आम्ही आलो वरती आणि मगाशी आल्या आल्या काय ब्लॉग घेतला नाही. सो इथं जाम गर्दी आहे. आम्ही रील्स पण बनवल्या आणि ती बघा आमची वृष्णीची टक टकली झालेली आहे. सो तिच्यासोबतची एक रील्स आहे, ती पण करायची अजून दाखवून. आउच. ए टकले,
इथं झालाय. चल अक्षदा उडशी आता रे उग.
ए बोलवली का नाही ती टकली करताना? मला ब्लॉग मध्ये घ्यायचं होता.
तुम्ही कुठं होत्या?
आणि तुम्ही इथं गेला का बोलत नाही?
गेलो. ए, चल चल चल.
ए टकली चल. लाईन तसली मोठी आहे, डेंजर लाईन आहे. घेतली. सो गाईज, आमच्या जाम नवीन नवीन रील्स येतील आता. सो त्या मी टाकेल. सो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझा Insta page Ashu twenty two two thousand ट्वेल्वला पण फॉलो करा. सो आपण भेटूया. बोल दादा काहीतरी, बोल दादा काहीतरी बोल.
काय बोलू आता? आम्ही इथं पाय भरलो, आता आम्ही खाली चाललोय.
हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब, हा चॅनलला लाईक करा, शेअर करा, बोल काहीतरी.
मग मी असं करतो, कसं बोलू? बोल.
ए, आहे.
बोल.
गाईज, आम्ही आता आलो खाली आणि आम्ही नाश्ता करायला थांबलोय. मेंदूवडा मेंदूवडा खायला. सो हे गाईज, आम्ही वरून आलो, ज जाम उशीर झाला येऊन, नाचलो, जेवलो, चेंज पण केला त्यांच्यासारखा सेम सेम घातला. मी आणि सोनताई दोघीच राहिलेलो आम्ही चेंज करायचे. सो आम्ही चेंज केला, परत एक रील्स बनवली, नाचलो सगळी, जेवलो. जेवायला होतं चिकन मटन. आणि लास्टली आम्ही निघतोय आता. इथं बरोबर फोर्टीन म्हणजे दोन वाजलेत. सो आता आम्ही निघणार आहोत, रेडी वगैरे झालोय निघायला. हां, आम्हाला जाम ट्रॅफिक भेटणार आहे, आम्ही आत्ताच बघितला गुगलवर. सो दादा बोलते आपल्या जाता जाता जाम ट्रॅफिक भेटणार आहे. सो आणि लवकर पोचायचं आहे, उद्या स्कूल आहे, सगळं उद्यापासून मंडे आहे, उद्या सगळं चालू होईल. सो उद्या आवरायचं आहे, सो त्यामुळे लवकर पोचायचं आहे आम्हाला, आमच्या साईड पनवेल साईडला. सो त्यामुळं लवकर निघतोय कारण आम्हाला ट्रॅफिक भेटणार. सगळा सामान भरायचा चाललाय गाड्यांना. बघा मम्मी पण आहे, घे. हा बघा, इथला पण सगळा सामान काढला. अभी निकालेंगे आपण फोटो मॅचिंग. हे बघा, इथला पण सगळा सामान काढला. आम्ही दोघीच राहिलेलो चेंज करायच्या. सो आता मी केलाय आणि आम्ही पण यांच्यासारख्या मॅचिंग झालो. हा, आणि आम्हाला काय बोलले, तुम्ही मॅचिंग होतोपर्यंत आम्ही चेंज करू. केला का केला? टायगर पॉइंट आला का तुझा? आ आ सो चला, अशा प्रकारे आता आपले सगळा भराभरीचं सामान चालू आहे. आपण बघू आता जर फोटो काढलेच तर काढू, नाही तर मग डायरेक्ट गाडीत. सो चला डायरेक्ट गाडीत भेटू किंवा मध्ये. चल.
गाईज, अशा प्रकारे आता सगळे आम्ही निघतोय. चलो चलो रे चलो, बाय बाय. एकविरा प्रसन्न, श्री एकविरा प्रसन्न गृहलक्ष्मी निवास. चलो टाटा. चल रा बाई हापचड्डी. आम्ही आलो पण गाडीत आम्ही थांबलो इथं आणि तुम्ही बघू शकता किती भारी व्ह्यू आहे.
उलट ही मागची पण सीट भेटायला पाहिजे आपल्याला आता, माहिती.
आम्ही सगळे थांबलो इथं फोटोज व्हिडिओज काढायला, खायला. अरे देख ले भाई. चलो. हा चला. खरंच कुठला मठ आहे मम्मी?
गगनगिरी महाराज.
हा, सो गाईज, आता आम्ही आलो गगनगिरी महाराजांच्या मठात. तर चला आता तुम्हाला आम्ही दाखवतो आतमध्ये. हा बघा, चला आपण आता बघूया कसं कसं काय काय होतं.
दीदी.
तर हे गाईज, आता आम्ही खाल्लोय, मोमोज घेतलेत. इथं मठाच्या बाहेरच आहे. मोमोज घेतले, स्प्रिंग रोल घेतणार घेतलाय, ऑर्डर दिलं, मुगाची भजी ऑर्डर दिले, फ्रँकी घेतले. सो गाईज, आम्ही एक घे बाबा घे.
पुरुषने.
सो गाईज, आता आपण कुठे गेलतो? हा, गगनगिरी महाराजांच्या मठात गेलतो.
नडाला मंदिर गेलतो.
सो तिथून आलो आणि आम्ही गाडीत झोपलेलो, पण ते सुजल दादाने आम्हाला झोपून नाही दिली. तुला तुम्हाला माहितीच असेल सुजल दादा फोकस फोकस. सो त्याने आम्हाला झोपून नाही दिली. मी आणि सुष्मिताई झोपलेलो, म्हणजे पुढची माणसं सगळी झोपलेली, पण गर्ल्स बॉईजमध्ये मी आणि ताई झोपलेलो, पण यांनी काय झोपून नाही दिली. सो आता आम्ही आलो जाता जाता सोबत नडाळला. सो एक ब्लॉग केलता, सो त्याच्यात मी तुम्हाला हे नडाळचे पाच मंदिर दाखवलेत, कुठले कुठले आहेत ते. सो त्यामुळे यावेळेस ह्यात आम्ही नाही दाखवणार. सो आपण डायरेक्ट पाय पडू बिडू, बघू वरती काय करू. चल रे तुझ्या दादा, ये.
तुमच्यावर झालाय.
नाही, आम्ही बोललो नदी का
किनारा ये चंचल हवा.
पड़ा है नटखट, भागता है पटपट, यहाँ से भागा वहां से भागा, झटपट झटपट.
राजू राजू.
ए ट कुठं रे?
ए जनरज.
ट ना चालेल, ट ना. टिम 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 बाली, टिम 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 बाली, टिम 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 बाली.
अरे आवाज काढा.
ज.
मला येईल म्हणून मी बोललो नाही.
ज ज.
ए जरा सात्याचं गाणी काढा म्हणजे मी बोलतो.
तू मागे बसलास एन्जॉय करायला, नाही तर जा पुढे.
हा ना ए.
हा.
मग तुझा बोल ना, ती हाताला आली जाम बादली ठेवली लांब.
ज त्यांच्या वाले ज.
रा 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 रा
ओ ढोल वाजती. ही अंताक्षरी सुरू झाली ना, हीच गाणी आठवतात, दुसरे आठवणारच नाही.
ढोल उन्हाचा वाजती त
त आपल्यावर आलं ग त.
त
दही भांडे, दही भांडे.
त
बोला.
त.
त
दहा.
बोल बोल.
अच्छा लगता है.
क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है. बंद कर ग, किती मोठी.
दिल में बैठ के बोले हमारे तब किसी के हाथ ना आ रहे हमें जगह भूत लगाने मोटी चैन मोठा पैसा बिगड़ कोई मरे जैसा बिना बिगे अलग चमक आली चोरी चलावे पैसा ही पैसा.
अच्छा अच्छा अच्छा.
सना.
सासूबाई प्रमाण बरोबर आहे रोटी.
होय बोल.
दादा. सो हे गाईज, आता आम्ही थांबलोय हॉटेलला जेवायला. काय हॉटेलला जेवायला. सो आता आम्ही जेवतोय. आम्ही आता कोणाची जेवायची इच्छा नाही, आम इच्छा नाही, त्यामुळे आम्ही चिकन अंडे आणि रोटी मागवले. राईस, जिरा राईस आहे आणि तिकडे बसले अर्धी व्हेजवाली आहेत, नॉन व्हेजवाली आमच्याच भरले, आमच्यानीच भरले. हा टेबल, तो टेबल सगळा आमच्यानीच भरले. सो आता आम्ही जेवणार आहे, मग घरी जाऊ. मग आपली कारल्याची ट्रिप आता इथेच एंड होते. तुम्हाला आपली कारल्याची ट्रिप कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब.